केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे 2 दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांची अनेक नेत्यांनी भेट घेतली. अशातच भाजप नेते पडळकर यांनी देखील केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची पुण्यात भेट घेतली. त्यावेळी नेमकं काय घडलं हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह 2 दिवस राज्याच्या दौऱ्यावर आले आहेत. त्यांनी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या 345व्या पुण्यतिथीनिमित्तानं आयोजित कार्यक्रमाला हजेरी लावली. यावेळी ते काही काळ पुण्यात होते. यावेळी त्यांची भाजप नेते पडळकर यांनी भेट घेतली. सध्या या भेटीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अमित शाह 2 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर आले असताना ते 11 एप्रिलच्या रात्री पुण्यात दाखल झाले. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी अमित शहा यांची भेट घेतली. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मे महिन्यातील आयोजित कार्यक्रमाचं निमंत्रण अमित शहा यांना त्यांनी दिलं. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावावी अशी विनंती केली. पडळकरांच्या या मागणीला अमित शहा यांनी लगेच उपस्थित राहण्याचं वचन दिलं असल्याची माहिती पडळकर यांनी दिली आहे. याबाबत त्यांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये पडळकर यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. त्यांच्या व्यक्तिमत्वात असणाऱ्या हिमालयाच्या दृढतेची अनुभूती आज मिळाली. गृहमंत्री म्हणून त्यांनी कलम 370 हटवल्याचं म्हटलं आहे. तसेच CAA NRCची गरज या देशाला पटवून देण्यासह त्याची अंमलबजावणी देखील गृहमंत्री म्हणून त्यांनी केली. हे निर्णय फक्त शासकीय धोरणापुरते मर्यादित नसून हिंदू राष्ट्रनिर्मितीच्या दिशेनं ठाम पाऊल असल्याचंही पडळकर यांनी म्हटलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं त्रिशताब्दी वर्षानिमित्तानं भाजप व संघ परिवारानं देशभरात 12,000 विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन केले. अहिल्यादेवींनी राष्ट्रप्रथम हा मंत्र मनी बाळगला. दौलती पलीकडे जात राष्ट्र उभारणी केली. त्यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या पर्वावर आयोजित कार्यक्रमासाठी अमितभाई शाह यांची भेट घेतली. त्यांना आयोजित कार्यक्रमासाठी निमंत्रण दिलं. यावेळी त्यांनी तात्काळ होकार दिला, असं पडळकर यांनी सांगितलं.